लोकांची सेवा करत करत स्वतःचा विकास करणं म्हणजे राजकारण असं गमतीनं आपल्याकडे म्हटलं जातं. माणूस हा गरीब असतो आणि मग गरीब असताना गरिबांची सेवा करत श्रीमंत होतो आणि तो राजकारणी बनतो. अशी अनेक उदाहरणं आपण आतापर्यंत पाहिली आहेत आणि आजही पाहतोय. कधी काळचा कोणी रिक्षावाला राज्याचे मुख्यमंत्री बनतात, कधी कुठल्या पानटपरीवर बसलेला माणूस राज्याचे मंत्री बनतात. गरीब घरातून आलेल्या लोकांनी श्रीमंत होणं, राजकारणी होणं हे सगळ्यांना माहिती आहे. राजकारण म्हणजे पैसे कमावण्याचा मार्ग असंही अनेकांनी ऐकलंय, पाहिलंय, अनुभवलंय. पण मंडळी, आजचा जो किस्सा आहे तो एका अशा व्यक्तीचा आहे जो करोडपती होता, लोकांची सेवा करायची म्हणून राजकारणात आला आणि आज स्वतः मात्र रोडवर आलाय. ही गोष्ट आहे वाशिमच्या एकेकाळच्या आमदारकी लढवणाऱ्या करोडपती Mahadev Tatke यांची. एखाद्या सिनेमाच्या कथेला लाजवेल असा त्यांचा हा प्रवास आहे. नेमकं राजकारणात त्यांच्यासोबत असं काय झालं की लोकांना लाखोंची मदत करणारा माणूस आज दहा वीस रुपयांसाठी मोहताज आहे. पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय महाराष्ट्र. सर्वात आधी वाशिम जिल्ह्यातल्या मंगरुळ पीर या गावचा रहिवासी असलेले Mahadev Tatke यांचा प्रवास. घरची गरिबी म्हणून कामासाठी ही व्यक्ती मुंबईला गेली. मुंबईमध्ये ठेकेदार म्हणून बांधकाम व्यवसायात ते तिथं रुजले, तिथे काम करू लागले. गरिबीमधून त्यांनी श्रीमंती अनुभवली आणि स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. महादेवराव ताटकेंनी स्वतःची एक बांधकाम कंपनी उघडली आणि त्या माध्यमातून रियालिटीच्या या क्षेत्रामध्ये काम केलं. तिथे पैसे कमावले, गावाकडे घर बांधलं, पैसा होता, करोडपती झाले. हातात दहा बारा कोटी रुपये घेऊन मुंबईत मन रमत नव्हतं म्हणून गावाकडे आले. गावामध्ये आल्यानंतर त्यांनी आसपासची परिस्थिती बघितली. लोकांना, गरजूंना मदत करण्याचा त्यांचा स्वभाव होता. कधी कुठलं व्यसन केलं नाही, कधी नॉनव्हेजही खाल्लं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. पण लोकांची मदत करावी, आपल्या पैशांचा लोकांना फायदा व्हावा यासाठी त्यांनी समाजकार्य सुरू केले. कधी चिकनगुनियाच्या पेशंट्सना मदत केली, कधी सामूहिक लग्न सोहळ्यामध्ये मदत केली. इतकंच नाही तर छोट्या मोठ्या अनेक मदती त्यांनी लोकांना केल्या आणि याच मदतीतून काहींनी त्यांना सांगितलं की तुमची राजकारणाला गरज आहे. दोन हजार नऊची विधानसभा निवडणूक. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीमध्ये Mahadev Tatke यांनी लोकांच्या सांगण्यावरून आमदारकीचा फॉर्म भरला. या निवडणुकीत त्यांनी जवळपास त्यांच्या कार्यकर्त्यांना पंच्याहत्तर मोटरसायकल वाटल्या.
तीन ते चार टाटा सुमो कार ज्या आहेत त्या त्यांना वाटून दिल्या, कार्यकर्त्यांना भेट म्हणून दिल्या, साड्या वाटल्या, गाड्या वाटल्या, जे जे प्रचारासाठी करणं गरजेचं होतं. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यावेळी त्यांनी जवळपास तीन ते चार कोटी रुपये खर्च केले. अन्नधान्य, खतं, बी बियाणं, साड्या चोळ्याचं वाटप, दीड लाख वॉटर बॅग त्यांनी वाशिम मतदारसंघामध्ये त्यावेळी वाटल्या होत्या. इतकं सगळं करूनही त्यांचा पराभव झाला आणि अपक्ष निवडणूक लढवलेल्यांना त्यांना चोवीस हजार मतदान पडलं. पान भरून त्यांनी जाहिराती दिल्या, खर्च केला, तीन चार कोटी रुपये खर्च केले, परंतु ते काही निवडून आले नाही. नंतरच्या काळामध्ये त्यांनी पाठिंबा दिल्यानंतर त्यांनी ज्या लोकांना मदत केली ती लोक नगरसेवक झाले, नगरपंचायतीत निवडून आले, पंचायत समितीत निवडून आले. त्यांच्या पत्नीला त्यांनी जिल्हा परिषदेच्या सदस्य म्हणून निवडून आणलं. पण या सगळ्या कामामध्ये त्यांचा हाताशी आलेला सगळा पैसा खर्च झाला. दहा कोटी रुपये त्यांच्याकडे होते असं ते म्हणायचे आणि तेव्हा ही हा जो खर्च आहे निवडणुकीतला तो खर्च त्यांनी कुठेही भरून काढला नाही. ज्यावेळी त्यांचे सदस्य होते, जेव्हा त्यांची बायको सदस्य होती, तेव्हा कुठली कमाई, वर कमाई ज्याला राजकारणात म्हणतात ती त्यांनी केली नाही आणि तेच त्यांच्या पायावर धोंडा पडल्यासारखं झालं आणि त्यांच्या हातापासून पैसा दूर होत गेला. ज्या लोकांना त्यांनी मोठं केलं होतं, जे नगरसेवक झाले, पंचायत समितीचे सदस्य झाले, ते लोक सुद्धा त्यांच्यापासून फारकत घेऊ लागले आणि त्यांच्यापासून दूर राहायला लागले. काही वर्षातच अशी वेळ आली की जे मोठ्या दिमागदार त्यांनी जे मोठ्या मेहनतीनं घर गावात बांधलं होतं ते विकायची वेळ आली. लोकांची देणी झाली. ज्या लोकांना गाडी दिली होती, ज्या लोकांना गाड्या घेऊन दिल्या होत्या, आता त्यांनाच, त्याच महादेव ताटकेंना स्वतःची इनोव्हा विकायची वेळ आली. आणि आता मात्र महादेव ताटके गावातली कुठली गाडी येतात का आणि त्यावरून लिफ्ट घेऊन ते कुठे जातील अशी वाट पाहतात. ज्यांनी पंच्याहत्तर गाड्या वाटल्या त्यांना रिक्षाने जायला सुद्धा आज पैसा उरलेला नाही. राजकारणामध्ये बऱ्याचदा आपण अनुभवत असतो, एखादा माणूस चांगलं काम करू लागला, काय झालं की तुम्ही भावी आमदार, भावी नगरसेवक, भावी खासदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य असं म्हणून त्यांना हवा भरली जाते. परंतु राजकारणात येताना आपला आर्थिक गणित आपल्याला जुळवता येतात का हे तपासायला पाहिजे. जी चूक मी केली ती युवकांनी करू नये. आधी स्वतःच्या भविष्याचा विचार करावा, पैशांची जमवणूक करावी, हे महादेव ताटके सांगतात. त्यांच्या पत्नीच्या डोळ्यातही आज अश्रू आहे, महादेव ताटकेंच्या डोळ्यात सुद्धा आज अश्रू आहे. कारण ज्यांच्यासाठी ते मुंबईवरून घरी आले, गावाला आले, ज्यांच्यासाठी त्यांनी मदत केली, ज्यांच्यासाठी त्यांच्या हातचा पैसा गेला, ती लोक मात्र आज त्यांच्या आसपास नाही आहेत. जेव्हा पैसा होता तेव्हा गर्दी होती, नेते होते, कार्यकर्ते होते, पण पैसा संपला आणि हे सगळं ऐश्वर त्यांच्यापासून दूर झालं. महादेव ताटकेंचा हा प्रवास राजकारणात येऊ पाहणाऱ्या अनेकांसाठी विचार करायला लावणार आहे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.